One floor one flat, total सहा फ्लोअरची बिल्डिंग आहे. लोकेशन आहे नियर सागर स्वीट्स, गोविंद नगर, Nasik या परिसरामध्ये. रेडी पजेशन असा फ्लॅट आहे. Three B H K one floor one फ्लॅटमधील खालील बाजूला अलॉटेड कार पार्किंग मिळते. कॉमन एरियामध्ये C C T V camera, lift अशा बऱ्याच ॲम्युनिटीज मिळतात. हा थ्री बी एच के सोळाशे पन्नास स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. देण्यात आलेला स्पेशियस असा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकता. पूर्ण फ्लॅट वास्तू अनुसार डिझाईन करण्यात आलेला आहे. लिव्हिंगला अटॅच टफन ग्लाससोबत रोड फ्रंट ही बाल्कनी आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर आग्नेय कोपऱ्यामध्ये प्रशस्त असा किचन मिळतो. एल शेपमध्ये किचन देण्यात आलेला आहे. किचनला लागूनच डायनिंगचा स्पेस देखील मोठा स्पेस मिळतो. किचनला लागूनच असणारा बाल्कनीचा प्रशस्त असा युटिलिटी स्पेस बघू शकता. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड, वॉश बेसिंग देण्यात आलेला पहिला बेडरूम. यानंतर देण्यात आलेला दुसरा बेडरूम हा मास्टर बेडरूम आहे. अटॅच वॉशरूम सोबत बेडरूमची देखील स्टँडर्ड साईज मिळते. या बेडरूमला असणारी प्रशस्त अशी ही बाल्कनी. यानंतर देण्यात आलेला तिसरा बेडरूम, या तिसऱ्या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम मिळते. किंमत आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे.